दोन हजार चोवीस भारतीय देशामध्ये स सर्वात मोठा जो उत्सव म्हणून जनसामान्य लोकांचा असतो तो म्हणजे संसद भवनामध्ये आपले प्रतिनिधी पाठवण्यासाठी आज भारत देशामध्ये दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक पार पडली आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व श्री नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वावर पुन्हा भारतीय वासींनी पूर्ण शिक्कामोर्तब करून बहुमतामध्ये एन डी एला बहुमत दिलेलं आहे. तसेच भारत देशामध्ये एकोणीसशे चौसष्ट नंतर तिसऱ्यांदा सलग पंतप्रधान होण्याची हॅट्रिक क-, भारत देशाचे माजी पंतप्रधान पंडितजी नेहरू यांच्यानंतर नरेंद्रभाई मोदी यांनी केलेले आहे. आम्हाला भारत, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना असा विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये दोन हजार एकोणतीसमध्येही भारतीय जनता पार्टी संसद भवनावर पुन्हा एकदा निर्विवाद वर्चस्व गाजवून भारत देशाचे चौथे वेळेस नेतृत्व व पंतप्रधानपदी नरेंद्रभाई मोदींना निवडून देईल व भारत देशामध्ये पुन्हा एक नवीन रेकॉर्ड तयार होईल व भारतीय जनतेला आज, अ, मोदी साहेबांच्या रूपाने पुन्हा एक सक्षम नेतृत्व व विकसनशील नेतृत्व भेटलेलं आहे. तरी या पाच वर्षामध्ये होणाऱ्या, अ, विकासगंगेच्या माध्यमातून दोन हजार एकोणतीसची आम्ही आज नांदीच टाकतो.
अखंड हिंदुस्थानाचे कवच कुंडल, हिंदूंचे मेरुमणी, आपल्या देशाचे सलग तिसऱ्यांदा होणारे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो. विरोधकांचं एक समोर एक मोदीजींबद्दल एक त्यांचा विचार मांडतात ते नेहमीच की वारंवार हिंदुत्वाच्या मुद्द्यावर टार्गेट केलं जातं, तर नरेंद्र मोदी हे देशातील एकशे चाळीस कोटी जनतेचे हे पालक म्हणून काम करतायत आणि परत एकदा भारतातल्या सामान्य जनतेने दाखवून दिलं की मोदीशिवाय भारताला पर्याय नाही. मोदी हे एकमेव असं नेतृत्व आहे जे भारताला विकसनशील देश घडवून आणणार आहे आणि आर्थिकदृष्ट्या भारताचा विकास करणार आहे आणि देशाचे संरक्षणाचं जे काय आहे ते सर्व ताकदीनिशी हे मोदीजीच एक मोठ्या प्रमाणावर त्यांनी जे काय कॅम्पेन राबवलंय भारतामध्ये की संरक्षण असू द्या, देशाचा विकास असू द्या, सर्व क्षेत्रामध्ये मोदीजींचं भरघोस असं काम आहे आणि ते भविष्यामध्येही मोठ्या प्रमाणावर काम करून दाखवतील यात तीळमात्र शंका.